ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार प्रकाश आवाडे यांना खासदार करण्यासाठी कार्यकर्ते लागले कामाला, नियोजनासाठी कसली कंबर. आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी अनेक वर्षापासून यशस्वीपणे पेलली आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून विकासाची गंगा आणणाऱ्या आमदार आवाडे यांना आता खासदार करून लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागावे. आपण केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवताना कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी करू नका. देशाला महासत्ताकडे नेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हात पुन्हा बळकट करण्यासाठी आपण अण्णांना खासदार करूया, असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले. रात्रीचा दिवस करून सर्वांनी दिलेली जबाबदारी यथायोग्य पार पाडावी, असंही ते म्हणाले.
ताराराणी पक्षाच्या वतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी आमदार प्रकाश आवाडे हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या पार्श्वभूमीवर निवडणुकीची पुढील दिशा, रणनीती आणि प्रचार यंत्रणा यांच्या नियोजनार्थ ताराराणी पक्ष कार्यालय ते ताराराणी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आवाडे समर्थकांचा मेळावा झाला. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर राहुल आवाडे बोलत होते. प्रारंभी ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, ताराराणीचे अध्यक्ष नाना पाटील, अहमद मुजावर, मधुकर मनेरे, बाळासाहेब कलागते, महिला आघाडी अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड, संजय केंगार आदींची भाषणे झाली. प्रकाश अण्णांना खासदार करूया असाही कार्यकर्त्यांनी निर्धार केला. बैठकीत सौ किशोरी आवाडे, सौ मौसमी आवाडे, विलास खानविलकर, नरसिंह पारीक, चंद्रकांत चौगले, सर्जेराव पाटील, सतीश मुळीक, नंदाताई साळुंके, लक्ष्मी सपाटे, नजमा शेख, अनिल कुडचे तसेच इचलकरंजीसह ग्रामीण भागातील आवाडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.